काय झालं
तात्पुरतं बसा ना त्याच्यावर.
याच्यावर?
आम्हाला
याला वादी नाही, मोटरीवर चालू आहे.
पाच मिनिटं बस ना.
हा हा व्यवस्थित.
हा स्वतःला असता पुढं कोणाला असं इथं
तो याय ना ना अजून फोन तरी लावा त्याला.
बॅक साईडमध्ये एक इंच ते कळालं बरं का मला, हे एक इंच कमी करायचं आणि
हां हां
येईन तो थांबा.
बरोबर आहे.
हे
हे काय बरोबर आहे ना ताई, एकदम परफेक्ट झालं.
म्हणजे
कटिंग यायला लागली फोर टक्सची, फक्त आता शिवायचं आहे.
हा शिवायचाच प्रॉब्लेम आहे. बाईचं बघा बरं,
साडेआठ थोडं तुला कमी पडते ना, एवढंच वाढवून घ्यायचं इकडं रुंदीला.
कापड कमी पडलं होतं, म्हणजे ते कापड हे कापायला कमी पडलं होतं बाईचं ना.
हा ना मग मग जोड द्यावा लागेल त्याला, जोड द्यायचं पण शिकवते, जोड द्यावा लागतं ना. बरोबर आलेले एकदम परफेक्ट,
आणि हे गळे बिळे
गळे पण एकदम बरोबर आले.
आज त्याच्यावर जास्तच काम केलेलं आहे मी.
हां एकदम बरोबर आले.
आता कोणी काय केलं त्याला तिला
म्हणलं आता ते तर काही व्हायना नाही, कटिंगच करू, डायरेक्ट ब्लाऊज घेते आज.
ये आठ वाजता चला चालेल.
ताई भाऊ तिकडे आहे ना, कारण माझं काय
वाटलंच तर तुला मोटरीवर जमत असेल थोडंफार शिव,
नाही, मग मग ते प्रॉब्लेम जर झाला तुमच्या मशीनला प्रॉब्लेम होऊन जाईल.
हे खाऊन घ्या.
काय नाही होणार, मी करीन रिपेअर. माझ्याकडं मग तीन तीन आहे. तर हे बघा क्लास चालू आहे, कटिंग परफेक्ट यायला लागलेली आहे. हिला दिसती का? हा दिसती.
दिसते आताशी.
आणि माझं डिझाईन चालू आहे ब्लाऊजचं, तर हे डिझाईन आहे ना आपल्या व्हिडिओ स्टिचिंगच्या चॅनलवरती येईल, तर तो बघायचा आहे. डिझाईन खूप भारी आहे, पैठणी साडीवरचा आहे. ही बघा ही पैठणी साडी, ती काय दाखवलीच नव्हती, पिको फॉलला गेलेली होती. ती बघा ही पैठणी साडी आहे. तर हिचा आहे ना ब्लाऊज चालू आहे, तर याचं डिझाईन कोणाला बघायचं असेल तर स्टिचिंगच्या चॅनलवरती बघा.
परत मार खायचंय का? आण मोबाईल, आण मोबाईल इकडं आण, आण ना फोन, आण इकडं, आण पटकन.
आणि आता मी परत एकदा डिझाईन बनवायला घेते. हिला मशीनवरती बसायचं, हिला कुठं जमत नाही. नवीन मशीन घेतली पण काही अजून जमत नाही. काय झालं?
तुला मी परत दाखवा साडीवर मॅच होणार.
हा एक मिनिट, काय
एवढे पैसे द्यायचे आणि मग माल घालता नाही यायचं.
हा ते
मग दोन चार वेळा घातला तरी मग
मग तुम्ही त्यांनी फक्त दिला म्हणून घेतला का चॉईस नाही घेतला?
ए
अहो मला काय त्यामध्ये एकच पीस आहे.
दुसरा घे ना मग, दुसरा घे. दुसरा म्हणजे याचा घे, असा असा किती का?
हा केवढ्याच आहे?
तो पन्नासचा आहे.
याच्यात कलर नाही दुसरे?
हा हा एक एक शिल्लक. वेलवेटचा देऊ का?
वेलवेटचा त्यांना लगेच येईन का?
हा येईल का?
चाललंय तांदूळ मी जार ठेवून घेते.
हां
हा केवढ्याचा आहे?
पन्नास लावला तर भारीच होईल, मग घाल म्हणजे टिकन तो जास्त दिवस.
हा सर लावा लागेल का? हां,
काय करायचं सांग बाई.
आपल्याला संपलं ना आपण पण तोच खाणार ना.
वेलवेटचे मग बाकी ब्रॉकेटचे बाकी आज तर आहे.
आज तरच घ्यावं काय ना मग.
आता दहा पंधरा रुपयासाठी शिव ना तो ब्लाऊज.
अहो पण तो साडीवर एखाद्या बसला पाहिजे ना.
लाल साडीवर घालायचं ग्रीन ब्लाऊज, लाल साडीवर.
पिवळ्या साडीवर पण छान वाटतं.
हे काय विदाऊट घालते पिवळीवर पण लिंबू कलरच्या साडीवर.
पिवळ्या साडीवर पण छान वाटतं.
अजून घेणार आहे तुम्ही?
त्यांचं ते डिझाईनचं मसाला
त्याच्यावर करायचं काहीतरी लावायचं मशीन.
म्हणजे हे का हे ब्लाऊज
दुसऱ्याचं कोणाचं तरी
दुसऱ्याच नाही, त्या हिचा माहिती का अं, काय झालं, रेखाबाईचा होता, मला नाही शिवायचं म्हणे साडी पिको फॉल आली, मी ठेवला साईडला, म्हणलं जाऊ द्या मग मला अं, शिकायचं राहील ना तेव्हा करीन.
नाही, दुसऱ्या साडीवरच.
आणि काय झालं ते गणपती देवी उठवायच्या दिवशी नाही का, गणपती गणपतीला वाटतं व्हाईट साड्या घालायच्या होत्या, ते दिल्या का गणपतीला व्हाईट साड्या घाला म्हणे.
हम्म.
आता व्हाईट साडी अं, पूनमबाईने दिली, यांच्याकडूनच घेतली ना ती बटरफ्लायची, त्याच्यावर कोणता ब्लाऊज घालू बाई.
गणपती गणपतीला नाही,
मग हा रेड पीस मी आता दुपारी कापला आणि तीन चार वाजे लोक शिवून म्हणजे शिवून घालून घरात झोपला
साडीवर घालायसाठी पाहिलं.
असंच राहतं मग स्वतःसाठी काही पण आहे की नाही?
मग काय
गाडी आल्यावर जाशील पण ना?
ही बाजू अशी ठेवली नाही आधी मागची बाजू लावून घ्या.
तसं नाही. मग मला लय कंटाळा येईल आता काय करू मी कधीच
वाटतं
मस्त आहे, कापून आणले आज
दाखवून द्या ना बाई मॅडम. हे काय बस मला याला अस्तर
दाखवले ना त्यांना आधीच.
फार बसलेलं त्यासाठी
लागन काही नाही है ना,
हा
ऑरेंज कलरचा अस्तर लागेल, तागा नाही
तागा आहे तुमच्याकडे ऑरेंज, मग एक मीटरच लागेल ना त्याला.
जाऊ दे, मी नाही जात.
एक मीटर लागेल.
गाडी आल्यावर खूप वेळ पाणी पण आणा, पाणी पण आणा.
लांब गिरायकाचं आहे का? हा मग दोन घेते
ठीक का ते गिराईक या नाही, दोन तीन तागे घेऊन एक मीटर आणला असता ना मग अर्धा तुम्ही दिली.
मग मागायचे घेऊन ये मग माझ्याकडे ऑरेंज कलर शिल्लक आहे.
महानवऱ्याचा तागा असेल तुमच्याकडे, दोन घेऊन ते अर्धे अर्धे तुकडे टाकले, इतके पडलेले माझ्याकडं.
आताच माया गेलेले दहा पंधरा अस्तर.
हा बरोबर का?
हा तुझ्याच तुमच्याच पुढे गेल्या त्या माया.
कोण हा का
दोन ब्लाऊज कटिंग करून नेले इंजिनिअरिंग कॉलेजच्या मॅडम.
कटिंग तुमच्याकडून करून नाही त्यांनी शिवता त्याला.
नाही कटिंग माझीच आहे, पण मग कधी कधी काय होतं जास्त बुटके
तुमचा पीस आणला का तुम्ही मग? तुमचा तो लाल
नाही, तुम्ही म्हणे एक दोन दिवसात
यांचा बसन का, यांचा बसन का या काय याच्यात? तुम्हाला मग फुलबाई घ्यायची शॉर्ट घ्यायची?
शॉर्ट ते इथपर्यंत अशी नाही
त्या पिसात बसन का?
छोटी बाई बस.
या पिसात बसन किती बसन बाबा? त्याच्या बाईचा बसन का दहा दहा साडे नऊ दहाचं बसन का याच्यात?
दादा, तुला पाला चढला तर मी तुला बाथरूम मध्ये बंद करून
हा बस.
आणि बोटनेक बॅक फ्रंट
देईल आता.
फॅन फॅन बंद करावा लागत होता.
पिना आणायच्या दहा रुपयाला, हिला आणायला लावणार पिना म्हणजे पिना अशा लावून द्यायच्या इथं.
मी असं आणायला जाऊ का ग? मी ते पैसे घेऊन येईल.
मग आता तुला तुला ना दोन
उधार देईन त्या दिवशी काय नाड आणायला पाठवलं सुजितला, मी दहा रुपये दिले, पण सुजितला काय सवय, मम्मी नुसती सांगते जायचं आणि घेऊन यायचं, त्या टिपून ठेवत्या. याच्याकडे दहा रुपये होते, हा यांनी त्यांच्याकडे काही ती नड नव्हती, मग त्या म्हणे त्या नाल्यावरच्या दुकानामध्ये आण. हा म्हणतो मी पैसेच नाही आणायला, त्यांनी त्याला दहा रुपये दिले आणि तिकडून नड घेऊन ये. मग घरी आलं वीस रुपये माझ्याकडे होते, मग त्यांनी मला दहा दिले, त्यांनी तू देत जा म्हणलं काही याला
ब्लाऊज कोणाचं आहे?
मला म्हणे शिक शिकायला देते म्हणे मी पीस. आता बाकी तर पैसे तर घ्यावंच लागते ना, अस्तरचे दोऱ्याचे याचे त्याचे, आता एवढा शिकायला ठीक आहे, शिकायला पिसं लागतंच, पण मग माप घेऊ का अगोदर? अस्तर घेऊनच यावं लागेल का ना, पेपर कटिंग करून घेऊ अगोदर.
अस्तर आणल्याशिवाय अस्तर घेऊन ये, परत ती गेली जेवायला बिवायला मग
हा
याला आहे ना त्या पिना नसतात का त्या लावायच्या, उडत नाही काय नाही.
हा, ते दहा रुपयाला पाकिट मिळतं.
हा त्या लावायच्या असं त्याच्यावर बसून बसून हे कापायचं,
पण आता काय करू मग आता तो फॅन.
पण गरम बी होतं ना मग.
तुमच्याकडे नाही किती ना आता सध्या पुरत्या.
अगं मी आणल्या होत्या वादी सुद्धा आणलेली मशीनची वैष्णवीच्या आत्या, मी गावात नव्हते गेले का, मग ते कुठं ठेवले ते सापडा नाही आता एवढ्या जाग्यात कुठं.
हां हां जेवायला नसेल गेलं दोन वाजता.
आले पोरं.
हॅलो, हा दुकानात आहे.
झालं झालं झालं, एवढं नको करू.
आता घरी येत आहे का? दुकानात चालले का? हा, अहो मी इथं होते यांच्या तिथं.
घ्यावं ठेवायचं सगळं आधी.
त्याचं माप घेऊ का? अजून त्या घरी इकडे सव्वा ज्वारी गेलत्या.
हां
घरी निघायचे म्हणे या या, आपण लगेच निघू नका, काय करू त्या घरी आहे ना आपण लगेच.
हा ते चौथी घडी केल्यावर बरोबर बसेल ना.
हे काय
ते जाणार होते पण पप्पा आले ते आले आल्या गाडी घेऊन गेले.
इथं खाली वाढवून घ्यायचं जरा, कारण का ही अस्तराची तुला घालायचं आहे स्वतःला.
चपात्या केल्या की जास्त.
असू दे.
आणि इकडं बसेल मग क्रॉस पट्टी.
ही क्रॉस पट्टी डबलची बसवायची.
हा बसेल ना, पण एक इंच वाढवायचंय, नाही बसायचे का?
डबल हां वा ब बसवा आपण बरोबर.
त्याच्यामुळेच ते कमी पडतो कपडा प्रत्येक वेळेस ताणच नाही म्हणजे क्रॉसपट्टीला किंवा बाईला.
कशाला कमी पडतो? नाही ना, आपण करू आता. हे ब्लाऊज आहे आता शेवटी. गुड इव्हिनिंग. तर इथं बघा क्लास चालू आहे. तर काल आहे ना आपण जो पॅरेट कलरचा ब्लाऊज कट केलेला होता ना, तर त्याचं स्टिचिंग करत आहे इथे स्टुडंट. तर हिचंही नाव संगीताचं आहे, माझंही नाव संगीताचं आहे. तर आम्ही दोघीजणी मिळून ना वरती मशीन आणली. त्याच्यानंतर इकडे जो तुम्हाला बेल्ट दिसतोय ना मशीनचा, तो इतका बसतच नव्हता, आमचा अर्धा पाऊण तास त्याच्यातच गेला तो बेल्ट लावण्यामध्ये. त्याच्यानंतर आता तिला आहे ना मशीन शिकण्यापासून सुरुवात आहे, त्याच्यामुळे मग तिला एक पार्ट मी जोडून दाखवलेला आहे, दुसरा पार्ट ती बनवते. तर मशीन चालवायलाही तिला थोडीशी अडचण येते पायावरती आणि मोटरवरती तर आत्ता सध्या शक्यच नाही आहे. तर बघू तिला आता कसं कसं जमतंय ते. हे बघा ब्लाऊज शिवते ती. तर तयार ब्लाऊज झाल्यानंतर नक्कीच दाखवणार आहे ना, हां दाखवणार आहे तयार ब्लाऊज झाल्यानंतर.
हा मग चुकला तरी दाखवेल.
हां चुकला तरी दाखवणार आहे बरं का. तर तुम्ही पण बघायचं आहे आमच्याबरोबर आमचा क्लास कसा चालतोय. तर मी तिला एक पार्ट बनवून दिलेला आहे. हा बघा हा तयार पार्ट झालेला आहे इथं. तर हा अगदी व्यवस्थित आलाय, पण आता ही शिकते त्याच्यामुळं मग थोडंसं. तर आता पहिलाच ब्लाऊज आहे तिचा मशीनवरचा. आधी ना मी तिला हातावरती करायला लावलेलं होतं. तर बघा आता ती शिवते आणि मी ना बसली थोडीशी एडिटिंग करते व्हिडिओची, आणि हा व्हिडिओ लवकरच तुमच्या भेटीला येणार आहे. तर बघत राहायचे आहेत आपले व्हिडिओ. बघा माझी स्टुडंट, तिचं पायंडल उलटं उलटं जात आहे, तरी पण चालू आहे, प्रयत्न चालू आहे, येत आहे थोडं थोडं. हे बघा येईल हळूहळू येईल, पहिल्यांदा चुकतंच माणूस. आज थोडा जास्त वेळ घे पण शिकूनच गेली पाहिजे बरं का.
ते खालीच हेच होत नाही तुम्हाला. कसं काय ग?
मार मार.
माझ्याकडून डायरेक्ट अडकलं. हे पुढच्या साईडने लोटतच नाही डायरेक्ट.
लोटत नाही. थांब, मी परत एकदा मी बसून पाहते आता. मी देते तुला हा पार्ट बी करून.
थांबा नका.
पार्ट हे शिवलेले आहेत. तर हा जो पार्ट आहे ना हा मी केला होता आणि हा तिने केलेला आहे, पण बघा अगदी परफेक्ट केलेला आहे. थोडंसं सुरुवातीला आहे ना टीप घ्यायला प्रॉब्लेम आला होता, पण आत्ता तर अगदी बरोबर घेतलेला आहे, काही म्हणजे काही चूक नाही आहे. तर क्रॉसपट्टी वगैरे सगळं बघा इनव्हिजिबल तिने जोडलेलं आहे, आत बाहेर पण केलेलं आहे. मी फक्त तिला सांगितलं होतं. तर तुम्हाला कसं वाटलं शिवण्याची पद्धत, शिकवण्याची पद्धत नक्की सांगा आम्हाला, आणि आमच्या स्टुडंटचा ब्लाऊज पण सांगा की तिने कसा केलेला आहे, तिला पण बरं वाटेल आणि तिला शिकायला पण उत्साह येईल. कारण का आधी आधी कोणालाही हे काम किचकट वाटतं आणि इंटरेस्ट पण नसतो. आता घे मागचा पार्ट. पॅच उरतो ना तर त्याचा आहे ना आय हुकची पट्टी करायची हं. आणि वरचा जो पार्ट उरलेला राहतो ना थोडासा तुकडे ताकडे जोडून मागची पट्टी तयार करायची.
हम्म. हम्म, हम्म.
समजलं ना?
हम्म.